रामकृष्ण हरी आता जो प्रकार सध्या मीडियावर गाजत आहे तो चाललेला प्रकार आहे तो पूर्णपणे आमच्यावर लादला चाललेला आहे याच्यामध्ये त्या पालकाचा आमच्या कोणत्याही प्रकारचा हानीमारीचा संबंध झालेला नाही काल तो अचानक दुपारच्या वेळेला तो विद्यार्थ्याचा पालक आल्याच्या नंतर तो पायातील पादत्राने न काढता आहे तसा जिथं मुलं अभ्यास करता जिथं गीता ज्ञानेश्वरी पाठ पाठांतर चालते तिथं तो शिरला पक्वाजाची तोडफोड केली आणि सगळे विद्यार्थीचा अर्धा वारदा झाल्यानंतर मी पळत गेलो मी विचारलं असं काय करताय तुम्ही तर त्यावेळेला ते त्यांनी गलितच्या शब्दामध्ये मला सेवा देऊन पूर्णपणे त्यांनी सांगितलं की तू माझं कोणत्याही प्रकारचं वाकडं करू शकणार नाही माझ्या पाठीमागत श्रीक्षेत्र नगद नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज पूर्णपणे पाठीमागं उभा आहेत आणि तुझी प्रतिमा मलिन करण्यासाठीच मी या ठिकाणी आलेलो आहे आणि तू माझं कोणत्याही प्रकारचं वाकडं करू शकणार नाही अशा गलिच्छ शब्दामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा प्रयोग करून आणि विद्यार्थी बाबांना का बोलतोस असं म्हटल्याच्या नंतर त्यांनी विद्यार्थ्यांना पण त्या ठिकाणी धक्काबुक्की केलेली आहे पकवाज वगैरे फोडून आमचं आश्रमाचं गुरुकुलाचं बरंच काही नुकसान त्यांनी केलेलं आहे हा तो गुन्हा खोटा आहे त्याला जो त्याला जी हानमार केलेली तो कुठं मार खाऊन आलेला आहे किंवा त्यांनी त्याला कुठं अगोदर मार हान केलेली ह्याच्याबद्दल आम्हाला काहीही माहिती नाही पण तो आरोप आमच्यावर केला जातोय जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व महाराज मंडळी असतील परिस पंजकृत असतील असतील सर्वांना माहिती आहे आम्ही कसे राहतो काय जीवन जगतो असं आणि असं पशुतुल्य एखाद्याला हानमार करणे आमच्या शक्य नाही आणि एका पण व्यक्तीला हे न पटणारी गोष्ट आहे पटू शकणार नाही ही गोष्ट आमच्याकडून ते झालेलं नाही पण पूर्णपणे तो काल वेळोवेळी योड़ प्रत्येक शब्दामध्ये त्याचा शब्द होता की माझ्या पाठीमागं नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज आहेत तू माझं काहीच वाकडं करू शकत नाही तू काहीच करू शकत नाही आणि तुला कसं बदनाम करायचं हे ठरूनच आलेलो नाही आम्ही आमचं पूर्णपणे ठरलेलं तू काही करू करू शकत नाही असे त्याचे वेळूचे शब्द त्याचेच शब्द आहेत ते मग तो धुंदा अवस्थेमध्ये होता नशेमध्ये होता हे सांगता येणार नाही पण त्याचे शब्द आहेत ते मग मला धमकी देण्याचं कारण की जेणेकरून आम्ही शांत राहावा म्हणून आजपर्यंत मी कोणापर्यंतही बोललेलो नाही गोष्ट आपण आता पूर्णपणे माझी प्रतिमा मलीन करण्याच्या हेतूने हा पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ व्हायरल केला जातोय किंवा नको असे समजा नको ते आरोप माझ्यावर केल्या जात आहेत हा गलिच तक्रारीचा गुन्हा म्हणजे आमची तक्रार असणार आहे तक्रार असणार आहे त्याच्याविषयी तक्रारीचा गुन्हा दाखल असणार आहे कारण समोरचा व्यक्ती जर आमच्यावर विनाकारण जर कोणी आरोप करत असेल तर आम्हाला बी करणं गरजेचं आहे जे शासनाचे नियम असतील त्या नियमात तर करावं लागेल मग त्या हेतूने हो पण आम्ही पण तक्रारीचा गुन्हा दाखल केलेला आहे मोठा याचं कारण असं आहे की आमच्या साक्षात असे काही व्यक्ती आहेत रात्री त्याला त्या व्यक्तीच्या संदर्भातली व्यक्ती त्याला भेटण्यासाठी गेली तो आता सध्या ऍडमिट सिव्हिल ॲडमिट करून घेऊन आमच्यावर त्याचे प्रयोग सुरू आहेत म्हणजे जवळचे जे व्यक्ती आहेत त्याच्याजवळचे आणि असे संबंधितले व्यक्ती गेल्यानंतर वेळोवेळी नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज आणि यांच्या जवळचे कुमार महाराज ठोसर म्हणून जे जे की त्या व्यक्तीच्या गावचे आहे चिखली या गावचे तो जे व्यक्ती आहे ना मनोहर कचरू वारे हे जी व्यक्ती त्या व्यक्तीच्या गावचे ते विक्ति चा कुमार मारत आहेत आणि त्याचा वेळोवेळी फोन येतोय की तुम्ही घाबरू नका तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत खंबीरपणाने संभाजी महाराज पण तुम्हाला उद्या भेटण्यासाठी येणार आहेत आणखी हे मीडियाच्या समोर आपल्याला प्रकरण न्यायचं आहे आणि त्या तुम्हाला गुतवायचं आहे तुम्हाला लागणारा खर्च असेल काय असेल हे आम्ही पुरवणार हे पूर्णपणे बोललेलं आहे आणि ह्याच्यात तुम्ही त्याचे कॉल पण चेक करू शकता संभाजी महाराज माझी चर्चा झाली नाही कारण तो व्यक्ती नाव घेतोय विषयावर संभाजी महाराज माझं बोलणं झालेलं नाही बोलणार त्यांच्याशी बोलण्याचा कारण संबंध येणार नाही काय कारण हा व्यक्ती नाव घेतो वेळोवेळी त्यांचं आपण त्यांना कोणत्या आधारावर बोलणार कारण आमची नगद नारायणगडावर श्रद्धा आहे ते आमच्या अंतकरणाचं देवस्थान आहे हृदयाचं निष्ठेचं ठिकाण आहे नगद नारायणगड संस्थान आणि त्या नगद नारायणगड संस्थानचे ते उत्तराधिकारी आहेत आणि याच्यामध्ये माझं प्रशासनाला मीडियाला बंधू नाही आहे किंवा विनंती एवढीच आहे की त्या व्यक्तीचा तुम्ही कॉल चेक करू शकता ह्याच्या पूर्णपणे याच्या मागे समोर प्रत्यक्ष बसून ऐकलेली व्यक्ती पण आमच्या साक्षीला आहेत आणि आमच्या वागद्यावरील जी बालगोपाळ मंडळी आहेत विद्यार्थी सध्या अध्ययन गीता पाठ वगैरे करतात ते पण सगळ्या मुलांनी ते वेळोवेळी त्याचे शब्द आणि गलिच्छे भाषेत बोलत असताना अजून तो प्रयोग असा की कार्याची भाषा करून मला की तू माझं काहीच वाकड करू शकत नाही माझ्या पाठीमाग नारायंगणाचे उत्तराधिकारी आता त्याच्या शब्दातून आणि त्याच्या त्या बोलण्यातून संभाजी महाराजांचा आणि कुमार महाराज ठोसर त्यांचा हात आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे कॉलवर पण तुम्हाला ते मिळू शकणार आहे असं काही नाही महाराष्ट्रामध्ये जी सध्या प्रतिमा चाललेली आहे किंवा जेवढे धार्मिक लोक आहेत माझ्यावर प्रेम करणारा समाज आहे किंवा वारकरी बंधू आहेत महाराज मंडळी आहेत मी ज्या गुरुजनांकडे शिकलो आहे ज्या संस्थेमध्ये अध्ययन केलेलं आहे असे जेवढे काही वारकरी असतील आमच्यावर प्रेम करणारा हा जो भाविक वर्ग आहे त्यांना सर्वांना माझी विनंती आहे की हे कट रचवलेला आहे जेणेकरून सत्यवान महाराजांची प्रतिमा मलिन होईल आणि ह्यांचं क्रिकेट काहीतरी कुठंतरी ह्याला दोष लावण्यासाठी हेच घडवलेलं प्रकरण आहे याच्यामध्ये आमच्याकडून अशी कोणत्याही प्रकारची त्याला हानमार झालेली नाही कोणत्याही प्रकारची धक्काबुक्की आम्ही त्याला केलेली नाही उलट त्यांनी मुलाला हंजड हिंजड केलेली आहे आणि फक्त आमची प्रतिमा ढासवण्यासाठी हा एक चाललेला कट आहे म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की जर माझ्याविषयी जर तुमच्या अंतकारात काही विकल्प निर्माण होत असतील किंवा सत्यवान महाराज पण असं करू शकतात का तर ते पूर्णपणे खोटं आहे ते एक रचवलेला फार मोठा भयान कट आहे त्या व्यक्तीला कुठं मारलं असेल काय हे असेल याच्याविषयी आम्हाला काही माहिती नाही पण तो मारल्याच्या नंतर आलाय काय झालंय हे पण आम्हाला माहिती नाही फक्त तो आमच्या बसून जाऊन त्याने असं काहीतरी कटकारस्थान रचवलेलं आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका